नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjali creation या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या दत्तजयंतीनिमित्त श्री दत्तगुरूंचे कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आई गेली बापही गेला, नाही कुणी आधार. आई गेली बापही गेला, नाही कुणी आधार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. आईची मिळेना माया, नाही बाप हात धराया. दुःखी कष्टी माझी काया, जगणे झाले बेकार. आईची मिळेना माया, नाही बाप हात धराया. दुःखी कष्टी माझी काया, जगणे झाले बेकार. दुःखी कष्टी माझी काया, जगणे झाले बेकार. आई गेली बाप गेला, नाही कुणी आधार. आई गेली बाप गेला, नाही कोणी आधार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. आई नाही पदरी घेण्या, नाही बाप बाजारी जाण्या. आई नाही पदरी घेण्या, नाही बाप बाजारी जाण्या. आठवणी दाटती जुन्या, नैनी अश्रू ते अपार. आठवणी दाटती जुन्या, नैनी अश्रू ते अपार. आई गेली बापही गेला, नाही कोणी आधार. आई गेली बापही गेला, नाही कोणी आधार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार.
आई बापा विना नाथ स्वकीयांनी सोडली साथ. आई बापा विना नाथ स्वकीयांनी सोडली साथ. इतका मी अभागी जगात बालक मी लाचार. इतका मी अभागी जगात बालक मी लाचार. आई गेली बापही गेला नाही कोणी आधार. आई गेली बापही गेला नाही कोणी आधार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. आता दत्ता तूच रे दाता, माझी माता माझा पिता. जन्मोजन्मीचा आपला नाता कर माझा उद्धार. आता दत्ता तूच रे दाता, माझी माता माझा पिता. जन्मोजन्मी आपला नाता कर माझा उद्धार. जन्मोजन्मीचा आपला नाता कर माझा उद्धार. आई गेली बापही गेला नाही कोणी आधार. आई गेली बापही गेला नाही कोणी आधार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. गुरु दत्ता तूच आता माझा पालनहार. दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल. दत्त नाम जगी अनमोल, तू भक्तीत डोल. दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल. दत्त नाम जगी अनमोल, तू भक्तीत डोल. दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल. दत्त नामाविना जीवन हे व्यर्थ, दत्त नाम जपुनिया साधू परमर्थ.
दत्त नामाविना जीवन हे व्यर्थ, दत्त नाम जपुनिया साधू परमर्थ. दत्त नाम जगी अनमोल, तू भक्तीत डोल दत्त दत्त बोल. तू भक्तीत डोल दत्त दत्त बोल. दत्त दत्त बोल दत्त दत्त बोल. दत्ताच्या चरणाशी मिळती धामचारी, दत्त नाम संसारी आहे सुखकारी. दत्ताच्या चरणाशी मिळती धामचारी, दत्त नाम संसारी आहे सुखकारी. दत्त नाम जगी अनमोल, तू भक्तीत डोल दत्त दत्त बोल. तू भक्तीत डोल दत्त दत्त बोल. दत्त नामाचा गजर करूया, दत्त नाम स्मरूया रे भवसागर तरूया. दत्त नामाचा गजर करूया, दत्त नाम स्मरूया रे भवसागर तरूया. दत्त नाम जगी अनमोल, तू भक्तीत डोल दत्त दत्त बोल. दत्त दत्त बोल दत्त दत्त बोल. दत्त दत्त बोल दत्त दत्त बोल. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. गड्या तू आळस करशील रे, भवसागरी कसा तरशील रे. तू वेडा की खुळा विचार कर थोडा, तू वेडा की खुळा विचार कर थोडा, दत्ता प्रसन्न करण्या नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच.
भक्ता तू चंचल मोठा रे, भक्ता तू चंचल मोठा रे, कधी बोले खर कधी खोटा रे. चल ना तू थेट घेऊ दत्ताची भेट, तिथे हालत डुलत नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. दत्ताची पावन मूर्ती रे, करी भक्तांची इच्छा पूर्ती रे. दत्ताची पावन मूर्ती रे, करी भक्तांची इच्छा पूर्ती रे. त्यांचा लागू दे लळा भक्ती येई फळा, त्यांचा लागू दे लळा भक्ता येई फळा, त्यांच्या सेवेत सदैव नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. भक्ती मार्ग ज्याने धरला रे, तोची या संसारी तरला रे. भक्ती मार्ग ज्याने धरला रे, तोची या संसारी तरला रे. करत त्याची भक्ती मिळते मुक्ती, करत त्याची भक्ती मिळते मुक्ती, त्यासाठी बेधुंद नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. गड्या तू आळस करशील रे, भवसागरी कसा तरशील रे. तू वेडा की खुळा विचार कर थोडा, तू वेडा की खुळा विचार कर थोडा, दत्ता प्रसन्न करण्या तू नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. धन्यवाद.